नमस्कार मित्रांनो, कृषीधन News आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे कांद्याचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे सहा हजार सातशे सतरा क्विंटल. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार शंभर रुपये, सर्व सर्वसाधारण दर सहाशे रुपये. दोन केडगाव, आवक आहे एकोणीसशे बासष्ट क्विंटल. कमीत कमी दर तीनशे, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे, सर्वसाधारण दर एक हजार. शिरूर कांदा मार्केट, आवक आहे बाराशे चौदा क्विंटल. कमीत कमी दर तीनशे, जास्तीत जास्त दर एक हजार सोळा सहाशे, सर्वसाधारण दर बारा एक हजार दोनशे पन्नास. सातारा, आवक आहे दोनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर एक हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. हे आहे आजचे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांद्याचे बाजारभाव. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रोज व्हिडिओ बघण्यासाठी.